थांबा थांबा, तुम्ही थांबा 2 मिनिटं हो.
गडबड करते जरा 2 मिनिट खुर्ची दी तुमचं. समोर या.
जोशी सर. बोलू नका.
सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी सर्वप्रथम Maharashtra राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज परंतु
थांबा थांबा, तुम्ही थांबा 2 मिनिटं हो.
गडबड करते जरा 2 मिनिट खुर्ची दी तुमचं. समोर या.
जोशी सर. बोलू नका.
सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी सर्वप्रथम Maharashtra राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज परंतु
शिबिर.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आज त्यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्ताने आमचे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी जे आरोग्य निदान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, डोळे तपासणी आहे, दंत तपासणी आहे, आयुष्यमान भारत कार्ड त्या ठिकाणी प्रत्येकाला मिळणार आहे, जेणेकरून 5 लाखाचा लाभ पूर्ण त्या पेशंटला मिळेल. अशा प्रकारचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. मी मनापासून धन्यवाद देतो व्यंकट भाऊला की त्यांनी चांगलं आरोग्याचं शिबिर या ठिकाणी भरवलं. आणि आमचे मुख्यमंत्री आपल्या सर्वांना माहिती आहे की जे जनतेसाठी झोपत नाही आहेत, सातत्य काम करतात, रात्रंदिवस झटतात, शेतकऱ्यासाठी असो किंवा गोरगरीब जनतेसाठी असो, रात्रंदिवस अवेलेबल असलेले आमचे मुख्यमंत्री आणि त्यांचा वाढदिवस, त्यांना शुभेच्छा देणं हे आमचं कर्तव्य आहे.
शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी कोणीही अल्पाहार घेतल्याशिवाय शाळेमध्ये जायचं नाही, अल्पाहार घेऊनच आपण जावं ही विनंती.
त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं एवढी प्रार्थना मी लोकसभा समन्वयक म्हणून आणि व्यंकटभाऊ शिंदेच्या माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं.
महिला मंडळ, महिला.